Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
आज मी आपल्या कैलासवासी मधुकर भाऊ पवार यांच्या दुःखद निधन झालं होतं, त्यामुळं आज प्रथम पुण्यस्मरण त्यांचं होतं म्हणून जालन्याच्या या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी मी इथं आलो होतो. त्यांना अभिवादन केलं आहे. आता पुन्हा आंतरवालीकडं आणि दिवसभराच्या प्रोग्रामसाठी निघालो. आपण जे म्हणालात अशोक चव्हाणांच्या कुठं काय घडलं याबद्दल तर मी नाही बघितलं, परंतु हे मराठ्यांच्या विरोधातलं षडयंत्र आहे. हे देवेंद्र फडणवीसांनी रचलेलं आहे. गावामध्ये गेले तिथं तीनशे त्रेपन्नचा काय विषय आला आता? तुम्ही गोरगरिबांच्या पोरांवरती केसेस दाखल करायला लागले. काय तुम्हाला गाडीच्या खाली उतरून त्यांनी काय मारहाण केली का? हा, तुमच्या गाडीला काय घोषणा दिली असते मराठा आरक्षणाच्या, म्हणजे काय पाप आहे का? इतका सूड हे devendra fadnavis साहेब चव्हाण साहेबांच्या, अशोक चव्हाण साहेबांच्या माध्यमातून उगवायला लागले. आता ते गाव तिथं जाऊन बसणारे अशी काहीतरी मला माहिती मिळाली. सगळा महाराष्ट्र त्यांच्यासोबत, त्यांनी काही काळजी करायची गरज नाही. हे देवेंद्र फडणवीसांचं भरत आलेला खेळ आहे, आता जवळच आले, कारण त्यांनी कालपासून आणखीन उघडं पडलं नाही, उद्या परवा सगळं उघडं पडलं. आणखीन काहीतरी त्या चिवट्याच्या माध्यमातून काहीतरी सुरू केलं आहे त्यांनी, गोदापट्ट्यात काहीतरी रोजवायला सुरू केलं आहे, कालपासून ते उघडं पडले. मला जरा क्लिअर माहिती मिळाली म्हणजे जाहीर फडणवीसांचं शिंदे साहेबांचं मी नाव घ्यायला थोडा प्रेस घेऊन मोकळा होणार आहे. जरा अर्धवट माहिती मिळाली, कारण ती शॉकिंग असणार, शॉकिंग असणार आहे तुमच्यासाठी सुद्धा, मीडियासाठी सुद्धा आणि आमच्यासाठी सुद्धा. पण ते डबल आत्ताच ओपन केलं तर बोलता बोलता फक्त तुम्हाला एक थोडंसं दिलं आहे की devendra fadnavis यांनी दुसरी एक चाल रचली आता पुन्हा, त्या शिंदेसाहेब पण आहे त्याच्यामध्ये, कारण माणूस शिंदे साहेबांचा आहे तो. आणि हा जे आता तुम्ही नांदेडचा विषय घेतला आहे हे होणार आहे आमच्यावरती, कारण यांना गोरगरीब मराठ्यावर अन्याय करायचं आरक्षण द्यायचं नाही, हे जाणून बुजून गृहमंत्री त्यांच्या पदाचा गैरवापर करून करणार आहेत. तुम्ही घोषणा देताय, तुमच्यावर तीनशे त्रेपन्न होणार आहेत का आता तुमच्या कार्यकर्त्यांवरती? जिथं जर मराठ्यांच्या पोरांनी घोषणा दिल्या म्हणून तीनशे त्रेपन्न होती, तर उद्या तुम्ही तुमच्या चिन्हाच्या घोषणा देणार आहेत. तुमचा नेता तिथं आला म्हणून त्याच्या नावानं विजयी काय व्हा असं का किंवा पराभूत झाला म्हणून घोषणा देणार आहेत, त्यांच्यावर होणार आहेत का? गावागावात तुम्ही नवीन कुठून नियम आणलाय तीनशे त्रेपन्नचा? नाही, आता हे आम्हाला सुद्धा जशाच तसं उत्तर मराठ्यांना द्यावं लागणार. तसं जर गावावरती अन्याय करायला लागले, आम्हाला इथून पुढे आता जशाच तसं उत्तर द्यावं लागणार, याला जबाबदार गृहमंत्री असणार.